ते काय करणार होते आत्ता तुम्हाला माहिती, मी व्हिडिओतून सांगितलं की औषधाची बाटली घेऊन ते आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात होते, पण इथं ज्या आई होत्या बसलेल्या त्यांनी त्यांच्या हातातली औषधाची बाटली ओढली म्हणून त्यांचा जीव वाचला.
शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा हा मुद्दा महाराष्ट्रभर गाजलेला आहे आणि महाराष्ट्रभर जिकडे तिकडे एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे की कर्जमाफी. तर ह्या मुद्द्यावर आपला एक व्हिडिओ चालू असताना आपले शेतकरी बांधव आहे Sunil dagadu jadhav, जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी आपला एक व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर टाकत असतो, तर त्या नंबरवर त्यांनी कॉल केला आणि आमचा संपर्क झाला. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की असा असा आमच्या समस्या आहे, आम्हाला भरपूर लोक परेशान करतायत, काही लोकांनी आमच्याकडून पैसे पण घेतले आणि काही लोकांनी पैसे खाल्ले आमच्यानी, बँकावाले पण आम्हाला खूप परेशान करतात. या सगळ्या समस्या त्यांनी मला मोबाईलवर सांगितल्या आणि आज मी लाईव्ह त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. हे त्यांचं कुटुंब आपल्याला दिसतंय या ठिकाणी, कुटुंब आहे, कुटुंबातले सदस्य आहे या ठिकाणी, त्यांचे आई वडील आहेत. तर असं काय झालं होतं की तुम्ही मला कॉल केला, नेमकं काय झालं होतं?
आम्हाला हे साहेब लोक वा साहेब लोक आहे ना तकलीफ देते जास्त.
कोणते साहेब लोक?
हे बँकेवाले.
बँक बँक हं.
बँकेवाले काय म्हणता नेमकं?
बँकेवाले ते म्हणते कर्ज भरा नाही तर वावर जप्त होईल.
पैसे भरा नाही तर मग वावराचं नाव कर.
वावर जपतोय ना असं म्हणताय?
हं.
हा,
मग तुम्ही विचार नाही का त्यांना की आम्ही तर थोडे थोडे करून भरू किंवा मग मग तुम्ही असं कसं म्हणताय?
हा म्हणलो आम्ही थोडं थोडे करून भरू म्हणलं आम्ही, जेवढे जेव जसे जसे येतील तसे तसे आम्ही देऊ देऊ म्हणलं.
भरू आमच्याजवळ आले काय भरून टाकू.
ते म्हणे नाही म्हणे तसं नाही म्हणे, आम्ही हे क्लिअर गेले पाहिजे म्हणे पैसे
जसं
भरावंच लागत नाही.
भरावंच लागेल.
सहा घ्या म्हणत्या.
भरावंच लागेल.
मग आता तुम्ही कसं आहे म्हणजे कुठे आहे तुमच्याकडे पैसे, कसं करणार आहे
आता काय आम्ही जेवढं होतं तेवढं इकलं तिकलं काही ब- दिले.
आता पोराचे लग्न आले, पुरी लग्नाच्या लग्नाला आल्या दोन तीन.
मग आता कसं करणार तुम्ही सगळं?
भरायला नाही, कुठून भरायचे?
काय काय झालं होतं बाबा, तुम्ही काय औषधाची बाटली, आईने सांगितलं मला की तुम्ही औषधाची बाटली घेतली,
हो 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 आणले होते बा, म्हातारी आली पळत आणि ती बाटली त्यानं तर फेकून दिली, त्यामुळे वाचणार औषध पिणार होतो.
काय काय करणार होत तुम्ही? कशाला?
या कायमचा त्रास म्हणलो या लोकांचा, बँकेवाल्याचा, त्यामुळं मी कदरून औषध घेऊन.
नाही पण मग हा पर्याय नाही ना का नुसतं औषध घेऊन जीवन संपवणं हा पर्याय नाही आहे. तुमची गरज आहे आमच्या महाराष्ट्राला सगळ्यांना.
मग आता काय क-
शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी जगला तर देश जगल.
हं.
होय, पण मग या ताणामुळं ना मग काय क- जगावं का मारावं असं झालं ना.
मग काय ताण आहे नेमकं, काय कशाचा ताण आहे?
त्यामुळं
तर कर्जमाफी
अहो, मग या बँकेवाल्याचा ताण आहे ना.
मग
ते म्हणते नाही तर द्या वावर वावर करून सनी आमच्या.
वावर नावावर करून द्या म्हणे.
हा, बँकेवाले.
कोण म्हणतं असं? बँकवाले?
बँकेवाले.
बर, काय म्हणले?
जप्त करते ते.
जप्त करते जप्त.
जप्त करू म्हणे आम्ही.
वावर जप्त करू मग?
हा,
हा, आम्ही डाग डोगं गहाण टाकून त्यांना पैसे भरीत राहिलो. मग जेवढे होते तेवढे डाग गहाण टाकून त्यांना पैसे भरले.
हां हां.
आता कुठून भरायचे म्या? आमचे मालक वारलेले.
अरे देवा, किती लोन होतं तुमचं, किती कर्ज होतं?
दीड लाख.
दीड लाख रुपये.
दीड दीड लाख आहे तिघायचा मला.
हा, दीड लाख होतो आमचं.
बरं, तुमचं पण दीड लाख समजा,
हं, म्हाताऱ्याचं.
ठीक आहे, दीड लाख.
ती तिघां मिळून दीड लाख,
ठीक आहे ते.
हा, तिघा मिळून साडेचार लाख.
साडेचार लाख.
साडेचार लाख.
हा,
हा.
मग तुमची आता म्हणजे किती बाकी राहिलेलं आहे?
मुदत तशीच आहे.
मग तुम्ही अजून फक्त व्याजच
हा,
याजच
यातच भरीत
पाच
भरीतोय, सहा
राहू राहिलो.
वर्षापासून भरतो.
महिन्याला याज भरीत,
पाच वर्षापूर्वी आम्ही दर म- सहा महिन्याला तीन महिन्याला येते ते पैसे द्याव द्यावाच लागते आणि ते पैसे तसेच ते म्हणते आणि याचच राहिले, याचच.
याजच येतच,
व्याजच राहिलेलं आहे पाच वर्षापासून.
हो, हा, याचच घेऊन राहिले.
याजच भरीत.
या ठिकाणी बघा, आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांचे हाल बघा तुम्ही, त्यांचं वय बघा. राज्य सरकार कर्जमाफी करत नाहीये, शेतकरी म्हणतायत की मी आत्महत्या करतो. आता उगा त्या आईनी धावत पळत येऊन ती त्यांच्या हातातून बॉटल घेतली, त्यांना त्यांचा जीव वाचवला. ह्या अशा गोष्टी महाराष्ट्रात घडायला नको. महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी आत्महत्या करतोय तो प्रकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी मी फिरतोय, जनजागृती करतोय. शेतकरी वाचला पाहिजे, शेतकरी जगला तर देश जगेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे बँकेतले लोक आहेत त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही तुमची जी काही प्रोसेस असेल त्या प्रोसेसने तुम्ही चाला, पण तुमचं जे बोलणं आहे तर ते आपले घरातले आईवडील असे समजून त्यांच्याशी तुम्ही बोला, जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही. ते शेवटी कंटाळून मग त्यांचा एकच उपाय असतो की ते काही ना काहीतरी जीवाचं करून घेतात. तर ह्या गोष्टी घडायला नको याच्यासाठी मी जे बँकेतले लोक आहेत त्यांना वारंवार सांगतो, मला कोणाशी दुश्मनी नाही, काही नाही, पण हे जे आता जे वयस्कर लोक आहेत यांनी समजा आता हे म्हटले की यांचा जर जीव गेला असता थोडक्यामध्ये, आणि हे जे त्यांचा हात, हे त्यांचे मुलगा आहे, तर यांनी समजा एक दोन वर्षांनी तुमचे पैसे भरले असते, आणि जरी भरले यांनी तुमचे पैसे भरले वर्षांनी, तर तुम्ही हा जो माणूस आहे हा तुम्ही परत आणून देणार आहे का?
तू बोल ना. तू बोल.
ह्या माणसाला जर काही झालं तुम्ही परत आणून देणार आहे का? तुमचे पैसे एक दोन वर्षांनी देणार ना तुम्ही?
देणार देणार हं.
देणार ना? म्हणजे आता जरी नाही आहे तुमच्याकडे तर तुम्ही देऊ शकता ना आज.
देणार. हां.
तर मला एकच सांगायचं आहे की तुमची जी बोलण्याची पद्धत तुम्ही बदला. ज्यावेळेस तुम्हाला ते सांगतायत त्यांचे हाल बघा तुम्ही, ज्यावेळेस ते तुम्हाला सांगतायत की आमच्याकडे सध्या नाही आहे, आम्ही कसं भरू, काय करू, पोराबाळाचे लग्न आहे अजून तेच बाजूला राहिलेले आहेत, म्हणजे शेतकऱ्याचं प्रत्येक गोष्टीमध्ये मरणच आहे. एवढ्या याच्यामध्ये तुम्हाला जर ते सांगत असतील की मी औषध घेतो, हे करतो, तर कमीत कमी तिथं तरी आपलं डोकं भानावर ठेवा. आपल्या घरातल्या आईवडिलांसारखंच तुम्हाला त्यांच्यासोबत बोलायचं आहे, तसंच तुम्ही त्यांच्याशी बोला जसं आपण घरातल्या माणसासारखं बोलतो. जर त्यांच्या जीवाला आज ना उद्या जर काही बरं वाईट झालं तर तुम्ही त्यांना परत तसं तसं आणू शकता का? नाही करू शकत ना, मग तसं बोलू पण नका. आणि राहिली गोष्ट कर्जमाफीची, कर्जमाफीसाठी मला राज्य सरकारला म्हणणं आहे, आतापर्यंत तर मी जास्त बोलत नव्हतो, पण राज्य सरकारला मी बोलतोय की तुम्ही लवकरात लवकर कर्जमाफी करावी, जेणेकरून जे शेतकरी बांधव आहेत त्यांचा जीव जाणार नाही, आत्महत्येचं जे प्रकरण महाराष्ट्रातलं ते होणार नाही, ते थांबलं पाहिजे. हे तर तुमचं काम आहे.
पण जर का कर्जमाफी जर करायला वेळ नसेल किंवा काही तुमचे प्र परेशानी असेल, काही पैसे नसेल तुमच्याकडे थोडक्यात राज्य सरकारकडं, तर ॲटलिस्ट तुम्ही जे बँकेतले लोक आहेत त्यांना तुम्ही सांगा की शेतकरी बांधवांना तुम्ही परेशान करू नका.
परेशान.
आम्ही एक दोन वर्षांनी जर कर्जमाफी करणार आहे.
लय परेशानी करते ते, परेशान करते, द्या पैसे नाही तर सहाय्य करा याच्यावर.
काय म्हटलं? हां, इथं शेतकरी महिला आहे. आता यांनी अजून काय करायचं? दुसऱ्याच्या स्वतःच्या शेतातून दुसऱ्या शेतात जाऊन मजुरी कर, दागदागिने गहाण ठेवले, त्यांचे जे घरचे आहेत ते सुद्धा आता सध्या नाही आहे, त्याच्या हां वारलेले आहेत.
वारलेले वारलेले.
तर मग अशा वेळेस त्यांनी करायचं काय? या सगळ्या गोष्टींना या लोकांना सामोरं जावं लागतंय. आपल्याला व्हिडिओ म्हणून नका बघू तुम्ही की त्यांचे हाल बघा, त्यांचे परेशानी बघा. एवढं सगळं असताना ते त्यांचं जीवन कसं जगत असतील हा विचार करा. आपल्याला एसीत बसून हे समजणार नाहीये.
आपल्याला बाजारभाव बी वाढवून पाहिजे. दिवसाची लाईट असले तर शेतकरी सगळे शेतकरी सुखी राहतील.
हां, दिवसाची लाईट असते.
दिवसाची लाईट पाहिजे, बाजारभाव बी तत्क पाहिजे. आता इतका खर्च करून बी आपल्याला तेवढा बाजारभाव भेटत नाही तर शेतकरी आत्महत्या नाही करणार तर काय करील? ते कर्जाला कसं देणार आपण कर्ज?
बरोबर. कर्जाचे पैसे कर्ज कसे फेडणार आपण?
बरोबर की नाही? बाकीचे शेतकरी मरतील, ज्याला मरायचं ते मरतील, आणि ज्याला नाही मरायचं ते काय करील? लोकांचे काम करून तोंड तोंड लपत फिरेल, फिरेल की नाही?
हां, बरोबर बरोबर
आपण जसं रिस्पॉन्स क कर्ज बाजारवाल्याला देतो तसं ते आपल्याला देत नाही.
बरोबर.
आता ते बाबा आत्महत्या करायची मागं होती, त्याच्यामुळे ते आईनं धरलं म्हणून वाचले.
खूप म्हणजे महाराष्ट्रात राहून फार लाज वाटते ही गोष्ट ऐकल्यानंतर की आता थोडक्यात त्या बाबांचा जीव वाचला, कारण की त्या आईने औषधाची बाटली त्यांच्या हातातून घेतली. त्याच्यानंतर युवा शेतकरी आहे, युवा शेतकरी म्हणतायत की लाईटचा प्रॉब्लेम आहे, लाईट जर तुम्ही व्यवस्थित दिली तर आम्हाला पाणी मिळेल, पाणी मिळालं तर शेतीचा माल चांगला पिकल, तो चांगला पिकला तर आम्हाला जास्त भाव मिळेल आणि आम्ही कर्ज व्यवस्थित फेडू.
आता इथून आता इथून
काय झालं?
इथून दहा एकर क्षेत्र सगळं पाटामध्ये गेलेलं आहे, पण त्याचा काही फायदा नाही आम्हाला.
बरं, कसं काय ते?
कसं काय आता इथं खेटून जम किती आहे, फक्त एक छेडी टाकायची काम आहे कशामध्ये, पाटामध्ये, पण ती बी टाकू शकत नाही.
हां हां, बरं. का बरं?
का? पाणी आहे, पाणी आहे पण लाईट नाही ना. आणि लाईटचा प्रॉब्लेम असा आहे का एवढं दहा एकर क्षेत्र याच्यामध्ये गेलेलं आहे पाटामध्ये,
हां,
दहा
पण ते आम्हाला काहीच कामात नाही. त्या टायमाचे समजा भाव तेवढा नव्हता आणि तेवढी शेती आता आमची
सगळे दहा एकर दिले पाटामध्ये,
आणि दहा एकर बाबा पाटातच गेलेलं आहे.
घेऊ शकतो आता, पण नाही घेऊ शकत,
पाटात गुंतले सगळे
नाही घेऊ शकत.
नाही घेऊ शकत ना.
बरोबर.
आता शेतीला काय भाव झाला, भरपूर भाव आहे, आता
हां हां
पाटात गुंतली.
घेऊ शकत नाही.
हां,
आणि त्या टायमाला गेलेली जमिनीकडे वापस येणार थोडी, नाही येत.
नाही नाही नाही.
त्यामुळे आम्ही तोट्यात.
बरं. इथं कपासला काय भाव चालू आहे बाबा सध्या?
सात हजार
सात हजार परवडतो का तुम्हाला?
नाही परवडत.
मग काय वाटतं तुम्हाला किती झालं पाहिजे?
मला वाटतं दहा बारा हजार रुपये पाहिजे होते.
पण आता कपास राहिली का तुमच्याकडं द्यायला?
कपाशी राहिलीच नाही, बाजारला पैसा नाही राहिला.
आता काय
<laughs>
मग आता तुम्ही म्हणतायत की जास्त भाव पाहिजे, पण कपासच नाही ठेवली तुम्ही.
आता भावही वाढून का येणार आहे का आता?
त्याच्यामध्ये दुखणे
बरं, तुम्ही का बरं नाही ठेवली कपास? तुम्ही ठेवू शकत होते. आता तर मी असं ऐकलं की मार्चमध्ये मार्चमध्ये भाव वाढणार आहे म्हणून.
ठेवायला तुम्हाला तुम्हाला सांगत तुम्हाला सांगतो, बँकेचं पैसे भरावं लागते, काही दुखण्याची कामं राहते,
बरं,
बी भरेल, दुखणे दाखणे.
काही दुखण्यामुळं पैसा टिकत नाही, बँकेचं याज भरायचं, मोलमजुरी करून पोट भरायचं, काही शेती घ्यायची, काही बैलाला पैसा लागतो, बैलसुद्धा राहत नाही शेतकऱ्याकडे टायमाला, असं माझं म्हणणं आहे.
ट्रॅक्टर वगैरे नाही का?
ट्रॅक्टरला पैसे पाहिजे ना, पैसे कुठून आणायचे? मोलमजुरी करून आम्ही पोटं भरतो.
कोणताच शेतकरी सुखी नाही सध्या. सध्या कोणताच शेतकरी सुखी नाही, त्या
जे मोठे शेतकरी आहे ते ट्रॅक्टर न
हां हां,
शेतकऱ्यासारखं होत नाही.
करतात, पण ज्याच्याकडं ट्रॅक्टर नाही की पैसा नाही त्यानं काय करायचं?
मजुराला द्यायला पैसे नाही.
मजुरीला द्यायला पैसा नाही, मजुरी करून पोटं भरावं लागत.
जे आजोबा बसलेले आहेत यांच्यासाठी आपण एक तुमच्यासाठी एक छोटासा प्रयत्न करतो की झालं तेवढं आपण काय करूया.
हो.
आता मी तुमचं जेवढं काही लोन असेल, किती लोन आहे तुमचं सध्या कर्ज?
दीड लाख दीड लाख
हां, दीड लाख. बरं, हे दीड लाख रुपये जे आहे ते आता मी व्हिडिओतून सगळ्यांना सांगतो की, आणि हे बाबा जे इथं बसलेले हे आपल्या समोरच आहे, त्यांच्यावर जे दीड लाख रुपये जे कर्ज आहे तर याच्यासाठी आपण ते काय करणार होते आत्ता तुम्हाला माहिती, मी व्हिडिओतून सांगितलं की औषधाची बाटली घेऊन ते आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात होते, पण इथं ज्या आई होत्या बसलेल्या त्यांनी त्यांच्या हातातली औषधाची बाटली ओढली म्हणून त्यांचा जीव वाचला.
हो.
तर या सगळ्या गोष्टी घडतायत कर्जमाफी न झाल्यामुळे. राज्य खर सरकारतर्फे मला खर खंत वाटते या गोष्टीची आणि महाराष्ट्रात लावून राहून मला लाज वाटते. त्याच्यामुळं माझा एक छोटासा प्रयत्न आहे की आपण सगळे मिळून हे जे इथं बाबा बसलेले आई जी बाबा यांच्यासाठी आपला छोटासा प्रयत्न आहे की यांचं दीड लाख रुपये जे कर्ज असेल तर आपण सगळे मिळून त्यांना जे काही होईल तुमच्याकडून पाच रुपये दहा रुपये. आत्ताच अकोल्याचा मी असा सेम व्हिडिओ बनवला होता, तर त्यांचे काहीतरी दोन अडीच लाख रुपये कर्ज होतं. प्रत्येक कोणी कोणी दोनशे तीनशे दिले, कोणी पाच रुपये दहा रुपये असे सगळे तुम्ही देऊ शकता. चंद्रपूरमधून एक शेतकरी बांधव होते, त्यांनी त्यांचं नाव सांगायला नाही सांगितलं म्हणून मी सांगत नाही, त्यांनी दोन हजार रुपये दिलेले आहे. तर तसंच आपल्याला एक छोटासा प्रयत्न इथं करायचा आहे. प्रत्येकाने मिळून पाच रुपये दहा रुपये पन्नास रुपये शंभर रुपये तुम्हाला जेवढे वाटेल, असं नाही की तुम्हाला जास्त पैसे द्यायचे, तुमच्याकडून जेवढे होईल तेवढी मदत करा. कारण की कर्जमाफी होईल या आशेपोटी ते थांबले होते, त्यांना वाटलं आज आज न उद्या होईल आणि त्यांचे सगळे प्रश्न सुटतील. पोरा बाळांचे लग्न, मुलींचे लग्न असे राहिलेले आहे त्यांचे अजून पण, तर ह्या गोष्टीतून त्यांना बाहेर आपल्याला काढायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण होईल तेवढी मदत करा, पाच रुपये दहा रुपये जे काही असेल तुमच्याकडून होईल तेवढी मदत करा. आणि तुम्हाला बाबा काय वाटतं, काय बोलायचं तुम्हाला त्यांच्याबद्दल?
आणि ते- हे
जे आपले जे आता अठ्ठावीस हजार लोक मला जोडलेले आणि तसेच बाकीचे पण जे व्हिडिओ बघत असतील लोक, तुम्हाला जर पैसे देण्याचं ठरवलं,
होय. हो, आम्ही त्यांचे आभार व्यक्त करू, कारण आमचे आमच्या का म- मनातल्या स समस्या त्यांनी जर दूर केल्या तर आम्ही त्यांचे उपकार कधीच फेडणार फेडू शकत नाही असे होत.
नाही, बघा या ठिकाणी जे जे बाबा आहे त्यांनी सांगितलं, शेतकरी बाबा त्यांनी सांगितलं आपल्याला की त्यांनी आता तुम्ही पैसे देण्याच्या पहिलेच त्यांचे आभार त्यांनी तुमचे आभार त्यांनी व्यक्त केले या व्हिडिओच्या माध्यमातून.
मान्य करतो.
खरोखरच मला खूप आनंद होईल की तुम्ही सगळ्यांनी मिळून जास्त तुम्हाला द्यायचे नाही पाच रुपये दहा रुपये, कारण की कसं आहे आपण शेतकरी शेतकऱ्याचा जीव वाचू शकतो.
होय
असं मला चंद्रपूरमधून एक शेतकरी बांधवाचा फोन आला होता, ते म्हणे की ते बाकीचं मला माहीत नाही, कर्जमाफी होणार नाही, पण मी माझ्याकडून होईल तेवढी मदत करतो म्हणे, आणि त्यांनी दोन हजार रुपये पाठवले त्यांना.
होय, शाबास.
तर ह्या पद्धतीने माझा छोटासा प्रयत्न आहे तुमच्यासाठी. तुमचं वय पण खूप आहे, तुम्ही काम करू शकत नाही जास्त शेतामध्ये, त्याच्यामुळे माझा छोटासा प्रयत्न जर झालं माझ्याकडून तर
नाही नाही
तेवढंच चांगलं होऊन जाईल.
होय,
मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना, महाराष्ट्रातले जे शेतकरी बांधव आपल्याला बघतायत त्यांना, या सगळ्यांना मी सांगतो की तुम्ही मदत होईल तेवढी करा जास्तीत जास्त. तर शेतकरी मित्रांनो, मी या गावामध्ये आलो होतो, वक्ती पाणी वक्ती पाणी या गावात आलो होतो.
मुक्ती पाहिजे.
इथल्या शेतकरी बांधवांच्या सगळ्या समस्या आपण जाणून घेतल्यात. फक्त हेच नाही तर महाराष्ट्रात असे खूप सारे शेतकरी बांधव आहेत. प्रत्येकाला वाटत असेल की या सगळ्यांचं आपण कसं करणार, एवढे शेतकरी भरपूर आहे असे तर, पण कसं आहे ना, जिथं जिथं आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण करूया.
होय.
तर हा जो चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल तर चांगला जर तुम्हाला वाटलं तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून माझ्या फायद्यासाठी नाही म्हणत मी, इथं जे बसलेले जे बाबा आहे त्यांच्यावर अशी परत ती वेळ येऊ नये त्यांच्यासाठी शेअर करा. आणि जास्तीत जास्त लोकांना जर पोचवला तर शंभरपैकी पाच दहा लोक, शंभर लोक जरी त्यांनी पैसे दिले तर त्यांचं जे कर्ज आहे ते माफ होईल, आत्महत्येच्या विचारांपासून ते मुक्त होतील. आणि आपलं indian famous farmer या नावासमोर तुम्हाला जर लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसत असेल तर ते तुम्ही दाबा आणि नोटिफिकेशनची घंटी याच्यासाठी दाबा की तुम्हाला जे नवीन नवीन व्हिडिओ ते बघायला मिळतील. आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगू शकतात. मी माझा मोबाईल नंबरसुद्धा व्हिडिओमध्ये देत असतो, आतासुद्धा देणार आहे नंबर, किंवा जर तुम्हाला असं लिहून घ्यायचं असेल तुम्ही लिहून घेऊ शकतात. Seven three eight seven nine double five zero three four हा नंबर तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. अशाच काही समस्या तुमच्यासोबत घडल्या असतील तर भारतातील आपलं एकमेव असं चॅनल आहे की आपण डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या तळागाळापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या घेतो आणि त्या जगासमोर मांडत असतो. हा मी इथंच थांबतो. मी न्यूज रिपोर्टर अमित आणि सोबत कॅमेरामॅन प्रसाद शेवाळे. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.